कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात गेल्या काही महिन्यात माजी मंत्री बाळासाहेब पाटील, विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्यातील एकमेकांवर केलेल्या विधानसभा निवडणूक व सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीदरम्यान जोरदार टीकाटिप्पणी पाहायला मिळाली. मात्र आज एका कार्यक्रमाच्या निमित्ताने कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी आमदार भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी एकाच मंचावर म्हणजेच एकाच फोटोफ्रेममध्ये पाहायला मिळाले. निमित्त होते कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील वडगाव जयरामस्वामी येथील हुतात्मा स्मारकामधील झालेल्या कार्यक्रमाचे. वडगाव जयरामस्वामी येथे झालेल्या हुतात्मा दिनाच्या कार्यक्रमासाठी माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील हे अध्यक्षस्थानी होते, तर कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे व भारतीय जनता पार्टीचे माजी सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. हुतात्मा अभिवादन कार्यक्रमाच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे व भारतीय जनता पार्टीचे नेते एकत्र पाहायला मिळाले. स्टेजवरील कार्यक्रमात मात्र कराड उत्तरच्या आजी माजी आमदारांच्या मध्ये आमदार महेश शिंदे हे बसल्याने माजी मंत्री बाळासाहेब पाटील व आमदार मनोज घोरपडे या दोघांनीही एकमेकांकडे कटाक्षाने पाहिले सुद्धा नाही. मात्र भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम व माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील हे मात्र एकमेकांची बिनधास्तपणे बोलताना पाहायला मिळाले. एकंदरीत काय तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये पाटील, घोरपडे व कदम हे एकाच फोटोफ्रेममध्ये अनेक वर्षापासून पाहायला मिळाले. विकास भोसले, यशवंत नगरी, कराड.